निफाडला राज्य मंत्री माननीय बचूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासी मुलांना गणवेश वाटप करण्यात आले. माजी राज्यमंत्री व प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक आमदार बचूभाऊ कडू यांचा 5 जुलै रोजी वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्ताने निफाड तालुक्यातील पदाधिकारी यांनी एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याचे ठरवले. काय करता येईल? केक व पार्टी सगळेच करतात, पण जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे, तालुका अध्यक्ष यांनी असे काही तरी करा की वाढदिवस वाटला पाहिजे, एक प्रेरणा मिळाली पाहिजे, म्हणून निफाड येथील आनंद आश्रम आदिवासी मुलांना गणवेश वाटप करण्याचा एका मुखाने निर्णय झाला. त्या मुलांना पण एक आनंद झाला. असा एक छोटासा बच्चूभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त एक उपक्रम करण्यात आला. यावेळेस प्रहारचे जिल्हा उपाध्यक्ष सागर भाऊ निकाळे, तालुका अध्यक्ष दिगंबर वडघुले, तालुका संघटक नाना सांगळे, रवींद्र वायकर, दादाराव इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra Satbara News प्रतिनिधी, निफाड.
या वसतिगृहामध्ये दिव्यांगासाठी काम करणारे प्रहार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष बचूभाऊ कडू यांचा आज वाढदिवस आहे. 5 जुलै या दिवशी वाढदिवस संपन्न होत आहे. या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना, बच्चूभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्ताने विद्यार्थ्यांना ड्रेसचं वाटप करण्यात येत आहे. मी बच्चूभाऊंना व त्यांच्या पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत, सागर निकाळे असतील, वडगुले असतील,
रवींद्र आयरे, रवींद्र आयरे.
रवींद्र आयरे असतील, यांसारखे असंख्य कार्यकर्ते यांनी हा छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांचे मी सुरुवातीला आभार मानतो. त्याचप्रमाणे बच्चूभाऊ कडू यांच्या वाढदिवसानिमित्ताने तुम्हाला जे ड्रेसचं वाटप करण्यात आलं आहे, त्या निमित्तानं मी बच्चूभाऊ कडूंना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीत जावं, विशेषपणे प्रगतीत जावं. त्यांच्या हातून देशाची, समाजाची आणि दिव्यांगाची सेवा घडत असते. त्यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.